पायावर असं मारलं. परत 10 मिनिटांनी मला हातावर कोणी मारलं. सगळे आला तर मी त्याला बोललो, देख भाई, तू मेरे को सच सच बता, इधर क्या है? मैं तो नया हूँ, तुझे पता रहेगा, तू इधर 3-4 साल से काम कर रहा है तो.
नमस्कार, माझं नाव आहे वर्षा. स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती Marathi Dark Story. आणि आज आपल्यासोबत आलेले आहेत आपले गेस्ट दिशांत आणि आज ते आपल्यासोबत शेअर करणार आहेत त्यांचे अनुभव.
तर ही गोष्ट 2024ची आहे. तर 2024मध्ये मी एक मुंबईच्या हॉटेलमध्ये कामाला होतो. नवीन नवीन लागलो होतो म्हणजे. तर मला एक 2-3 दिवस झाले होते कामाला लागून. तर माझ्या शिफ्ट होती रात्री, मला रात्री शिफ्ट लागली. तर नाईटला माझ्या संगती जो माझा कलिग होता तो नॉर्थ ईस्टचा होता आणि तो खूप जुना स्टाफ होता ते हॉटेलचा, म्हणजे त्याला 4-5 वर्ष झाले होते ते, तो तिथे कामाला होता. तर आम्ही रिसेप्शनिस्ट होतो दोघे पण. तर आम्ही आमचं रुटीन काम चालू केलं. जसं 10 वाजता आमची शिफ्ट होती, 10 वाजता आम्ही आमचं काम चालू केलं. कस्टमर्सचं चेक इन चेकआउट सगळं चेक केलं, एव्हरीथिंग आमचं काम झालं. करता करता आम्हाला म्हणजे काम झालं, 2-2:30 वाजले. तर माझा कलिग होता तो बोलला मला थोडा, मेरे को नींद आ रहा है, तो मैं थोड़ा देर सोता हूँ रूम में जाके. तो मैं बोला ठीक है, तू सो जा, मैं हूँ इधर, मैं देखता हूँ क्या करना है क्या, मुझे कुछ रहेगा तो मैं तेरे को कॉल करूँगा. तर 10-15 मिनटं झाल्यानंतर तो गेला म्हणजे, आणि गेल्यावर तो परत एक 10-15 मिनिटांनी रिटर्न आला.
मग?
मग मी त्याला विचारलो क्या हुआ? तो तो बोला कुछ नहीं, मैं गया था सोने को तो मुझे नींद आया नहीं, इसलिए मैं रिटर्न आ गया करके. तो मैं बोला ठीक आहे. मग आम्ही नॉर्मली असं बसून गोष्ट बोलत होतो एक दुसऱ्यांना. तर जसं म्हणजे बोलता बोलता माझं लक्ष माझ्या रिसेप्शन होतं आमचं, रिसेप्शनच्या समोर एक स्क्रीन होती CCTVची. म्हणजे ते पूर्ण आमचं 3 माळ्याचं हॉटेल होतं. हां, तर 3 माळ्याच्या हॉटेलचं म्हणजे CCTV होती, तर ते CCTVचं स्क्रीन होतं ते. तर मला असं अचानक माझं लक्ष ते स्क्रीनवरती गेलं. तर स्क्रीनवर मी बघितलं की फर्स्ट फ्लोअरचा जो लॉबी आमचा, लॉबीच्या लेफ्ट साईडला एक गेस्ट आहे, तो असं करून हात करून बोलवतोय. तर मी बोललो माझ्या कलिगला की बघ, बाय चान्स इंटरकॉम नाही चालत असेल तर कस्टमर बोलत असेल करून असं. तर तो गेला वरती गेला आणि बघून आला खाली, आणि मी कॅमेरामध्ये बघतो त्याला. तर स्क्रीनमध्ये बघतोय की हा काय करतोय. तर खाली आल्यानंतर मी त्याला विचारलं, अरे तू गेस्ट बरोबर बोलला नाही, गेस्ट तुझ्या समोरच तिथे पुढे उभा होता करून लॉबीमध्ये. तो बोलला कोणच नव्हतं तिथे. मी बोललो काय मस्ती करतोय असं.
बापरे.
हां, तर मी बोललो तू थांब आता, मी जाऊन बघतो. तर मी गेलो बघायला, मी गेलो बघून आलो खाली. तो मला बोलतोय तू गेस्ट तुझ्या तिथे लॉबीमध्ये उभा होता, तू गेस्ट समोर गेस्ट संगती बोलला नाही. मी बोललो काय खोटं बोलतोय, मस्ती करतोय माझ्याबरोबर.
तर असं म्हणजे आमचं बोलणं झालं दोघांचं. नंतर मी बोललो, थांब तू, मी रेकॉर्डिंग दाखवतो तुला असं. तर रेकॉर्डिंग बघितलं, रेकॉर्डिंगमध्ये दिसतंय म्हणजे असं एक व्हाईट कपड्यामध्ये एक माणूस उभा आहे आणि तो आम्हाला असं लेफ्ट साईडच्या लॉबी, म्हणजे फर्स्ट फ्लोअरचा जो लॉबी आहे, लॉबीमध्ये कॉर्नरमध्ये पण एक कॅमेरा आहे आणि ए साईडला पण कॅमेरा आहे. तर ए साईडच्या कॅमेराने आम्ही बघितलं ना त्याला रेकॉर्डिंगमध्ये, तर तिथून असं असं बोलतो दिसतोय. तर मी
अच्छा, ते तुम्हाला कॅमेरामध्ये स्क्रीनमध्ये दिसतोय, पण जेव्हा वरती लॉबीमध्ये गेला तेव्हा तो दिसला नाही?
हा. नाही.
बापरे.
मला पण नाही दिसला आणि माझ्या कलिगला पण नाही दिसला.
अच्छा, दोघांना पण, दोघांसोबत पण सेम झालं?
असं हा.
आणि दोघं पण त्या स्क्रीन मध्ये दिसताय?
हा, आणि दोघे आम्ही एक दुसऱ्याला बोलतोय, तू का नाही गेस्ट बरोबर, तू क्यों नहीं बोला गेस्ट के साथ में? तो मला बोलतोय, तू क्यों नहीं गेस्ट के साथ में बोला, गेस्ट तो लॉबी में खड़ा था करके.
अरे बापरे.
म्हणजे मला वाटलं तो माझ्या संगती मस्ती करतोय आणि मला वाटलं म्हणजे एक दुसऱ्या संगती आम्ही असं मस्ती करतोय आम्हाला वाटलं. तर तो बोलला की नाही नाही नाही, आम्ही कॅमेरा बघू. तर कॅमेरामध्ये हे कॅप्चर झालं असं.
हो.
तर जो लेफ्ट साईडचा, म्हणजे लेफ्ट साईडला उभा होता, तर कॅमेरामध्ये म्हणजे असं दिसतंय की एक व्हाईट कपड्यामध्ये माणूस आहे आणि तो माणूस असं असं करून बोलवतोय करून. तर मी नंतर बघितल्यानंतर मी त्याला बोललो, ये क्या है करून. तो बोलला, कुछ नहीं, ऐसा कुछ रहेगा तो इसको मतलब ज्यादा सोच मत, छोड़ दे.
हम्म.
तर मग आम्ही असंच, मी ठीक आहे बोललो आणि नंतर ते इग्नोर केलं गोष्ट. नंतर इग्नोर केल्यानंतर थोड्या दिवसांनी माझं सगळं नॉर्मल झाल्यानंतर थोड्या दिवसांनी परत माझी नाईट शिफ्ट लागली नेक्स्ट वीकला. त्याच्याबरोबरच नेक्स्ट वीकला नाईट शिफ्ट माझी लागली.
त्याच कलिग सोबत?
हा, त्याच कलिग बरोबर.
सेम?
Same same. मग परत आमचं ते सेम रुटीन, 10 वाजता ड्युटीवर आलो रात्रीच्या आणि आम्ही आमचं काम रुटीन बघायला लागलो की कसं काय आजचं शेड्यूल आहे, कुठला गेस्टचं काय आहे. असं बघता बघता परत 1-1:30 वाजले. तर मी थोडा त्या दिवशी थकलो होतो. तर मी त्याला बोललो, मी थकलोय, सकाळी पण झोपलो नाही बरोबर, घरी थोडं काम होतं म्हणून मी थोडं रेस्ट करतो जाऊन, तू जरा लक्ष दे, काय असेल तर मला फोन कर. तर मी गेलो आणि मी जाऊन रेस्ट करायला गेलो. तर मी जाऊन झोपलो, असं सरळ नॉर्मल झोपलो. नंतर झोपल्यानंतर एक 10 मिनिटांनी मला कोणीतरी पायावर असं मारलं.
हा.
मी लगेच उठलो. मग मी बघितलो लेफ्ट राईटला, कोणच नाही. तर मला वाटलं म्हणजे असं एक व्यायाम झाला मला की असं भास झाला, हा.
हा, भास झाला असेल की कोणतरी.
हा, म्हणजे असं झोपेत होतो ना ते आपण, टायर्ड असलं, थकला असेल तर आपल्याला होतं ही गोष्ट आपल्या बरोबर.
मस्त. हा हा हा, भास झाला.
हा, मग झोपलो मी परत. परत 10 मिनिटांनी मला हातावर कोणी मारलं. तरी मी उठून बघतोय असं लेफ्ट राईट, कोणच नाही.
हम्म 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 हम्म
तर मी बोललो, या मी आज खूप थकलोय म्हणून मला होतंय, मग घरी पण म्हणजे खूप काम होतं, तर थकलो असेल.
हम्म
तर मी परत झोपून गेलो. नंतर 10-15 मिनिटांनी परत मला असं एकदम असं वाटतं की कोणतरी म्हणजे छातीवर माझ्या बसलाय आणि मला एकदम सफोकेट फील होतंय की मला असं ब्रिथिंग घ्यायला होत नाही.
हम्म हम्म
म्हणजे असं आवाज काढायला ट्राय करतोय मी, कुणाला बोलू आवाज देऊन की बाबा या करून, तर करतोय ट्राय, असं हलतोय, बॉडी हलतोय, बॉडी माझा हलत नाही.
हम्म फ्रीज झाली असेल.
फ्रीज झाली एकदम. म्हणजे असं वाटतं की माझं पूर्ण बॉडी कोणी असं पकडून ठेवलंय आणि मी हलायलाच नाही होतंय. असं असं करतोय, तोंडातून आवाजच नाही येते. मग 10 मिनिटं माझ्या म्हणजे असं झालं ही गोष्ट. 10 मिनिटानंतर मी असं अचानक झटक्यामध्ये रिलीज झालो. मी लगेच लगेच उठलो आणि लगेच पळत पळत गेलो रिसेप्शनकडे. माझ्या कलिगला बोललो, माझ्याबरोबर ये, ही असंच माझ्या संगती झालं करून. तेव्हा पण तो बोलला, काय नाही, तुला असं वाटलं असेल काहीतरी, थकलाय म्हणून, ते असं टायर्ड फील झालं असेल म्हणून तुला असं वाटलं.
त्यावेळेस पण त्यांनी काय सांगितलं नाही?
त्यावेळी पण त्यांनी असं मला काही बोलला नाही. तरी मी जरा ट्राय केला विचारला, पण तो बोलला, काय नाही, तुला तू थकला असेल, टायर्ड आहे, तू झोपला नाही, नाईट केलाय, मग तू झोपला नाही, तुला असं वाटलं असेल पण.
ओके.
तर मी बोललो ठीक आहे. मग मी पण ते गोष्ट इग्नोर केला. पण मग परत आमचा ड्युटी लागली दुसऱ्या तिसऱ्या दिवस मॉर्निंग ड्युटी होती माझी आणि तोच मला मॉर्निंग ड्युटीमध्ये तो परत आला.
तो सेम कलीग?
संगती, हा, माझ्या कलिग.
हां. हं.
तर मी माझ्या डोक्यात पण ती गोष्ट फिरत होती की एक गोष्ट ही परत रिपीट होते, म्हणजे CCTVचं ते स्क्रीनमध्ये बघितलं, मग नंतर हे गोष्ट असं.
हं. हं. हो.
तर मी त्याला सगळे आला तर मी त्याला बोललो, देख भाई, तू मेरे को सच सच बता, इधर क्या है? मैं तो नया हूँ, तुझे पता रहेगा, तू इधर 3-4 साल से काम कर रहा है.
हं.
तर तो बोलला, कुछ नहीं है भाई, ऐसी नॉर्मली है, असं सगळं सांगायला लागला.
हं. हं.
तर थोड्या टायमाने मी त्याला लय फोर्स केला, तो बोला प्लीज बता. तर त्यांनी मला सांगितलं की ते म्हणजे खूप वर्ष पहिला जेव्हा तो पण नवीन नवीन लागला होता कामाला, तर एक गेस्ट आले होते, फॉरेनर गेस्ट होते ते.
हं. ओके.
हां, ते हजबंड वाईफ होते. तर ते आले होते. जेव्हा ते आले तेव्हा नॉर्मल होतं, चेक इन विक इन त्यांचं झालं, चेक इन, त्यांना रूम दिलं, गेस्ट गेला, रेस्ट केला. नंतर रात्रीच्या टाईम ना एक 11-12 वाजता टाईम जो गेस्ट म्हणजे हजबंड वाईफ होते, ते वाईफ आहे ना अशामध्ये येऊन उभा राहायची लॉबीमध्ये, म्हणजे लॉबीमध्ये असं स्ट्रेट वरून उभा राहायची, असं बघायची भिंतीकडे एक लक्ष, खूप टाईमपर्यंत म्हणजे भिंतीकडे बघायला राहायची. आणि असं ती थोडं वेगळं वेगळं म्हणजे ॲक्टिव्हिटी करायची रात्रीच्या टायमाला जास्त करून. मग ते त्यांनी बोलला, मग ती अशी अशी हात असं करायची कधी कॅमेरामध्ये बघून, असं ती काय काय म्हणजे करायची, दोन असं ॲक्टिव्हिटी सगळं करायची.
हं.
तर नंतर ते एक हप्ते एक वीकपर्यंत ते होते तिकडे. एक वीकमध्ये ते लोक त्यांनी असं 2-3 ॲक्टिव्हिटी म्हणजे त्यांच्याबरोबर म्हणजे ते फॉरेन गेस्ट असा जो बाई होती ती ती असं ते ॲक्टिव्हिटी करायची.
हं.
तर ती गेली. ती गेलीनंतर त्यांनी बोललं की गेल्यानंतर हे सगळं म्हणजे जेव्हा आम्ही तुझ्याबरोबर झालं ते स्क्रीनमध्ये आम्ही बघितलं, हे सगळं होत आलं आमच्याबरोबर एवढ्या वर्षापासून असं.
तर असं नॉर्मली होत आला बोललाय. आणि कुठला एक रूम होता आमचा, एक कॉर्नरचा रूम.
म्हणजे ही ती जी फॉरेनर लेडी होती, हे तिच्यासोबतच आलं होतं की तिच्या आधी, म्हणजे ती यायच्या आधी पण हा असं ऍक्टिव्हिटी व्हायची त्या हॉटेलमध्ये?
हां. नाही, तो बोलला पहिला काहीच नव्हतं इथे.
ओके.
जेव्हा हे फॉरेनर गेस्ट आले ना, तेव्हापासून हे जेव्हा ती आली, त्याला रूम अलॉट केला, ते नंतर रात्री म्हणजे ती आली नंतरच गोष्ट आहे.
हा. ओके. म्हणजे तिच्यासोबतच हे काहीतरी आलं.
सोबत तिच्या सोबत आला, पण तिथे संगती ते गेला नाही परत.
ओके.
तो राहिला इथेच.
हा.
असा आधी होता तो माणूस असा. तरी एक गोष्ट होत होती.
अच्छा.
हां. आणि जो एक रूम होता आमचा, रूम नंबर पण मी नाही सांगणार, म्हणजे डिस्क्लोज नाही करणार. त्या रूममध्ये पण ना म्हणजे मुलं रडायचा आवाज यायचा, म्हणजे ते ॲक्टिव्हिटी असं व्हायचं, मुलं कधी रडायचा, नाहीतर कधी कधी गेस्टच रात्री उठून रिसेप्शनमध्ये येऊन बसायचा आमच्या संगती. तेच गेस्ट, ते रूमचा गेस्ट होता जो म्हणजे दुसरा.
अच्छा, ज्या ज्या त्या रूम मध्ये अगर तुम्ही कुठला गेस्ट म्हणजे ठेवला तर त्या रूम मधला गेस्ट येऊन तुमच्या रिसेप्शन वरती बसायचा.
हां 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 हां. कधी कधी असं म्हणजे गेस्ट येऊन ना बसायचे आमच्या तेच रूमचे पण.
अच्छा, त्याच रूमचे, ज्या रूम मधून लहान मुलांचा आवाज येतो.
हां हां हां. म्हणजे तो गेस्ट येऊन बसायचा, म्हणजे कमसे कम असं नाही की चला 5 मिनिटं आला, बोलला आणि गेला, असं नाही.
हम्म.
यायचा तर एक कमसे कम 1-1.5 तास तरी बसायचा, 1.5-2 तास. आणि आमचं ते नॉर्मली आमचं ते असं बोलायचं, तुम्ही कुठे राहतात, काय.
पण त्या गेस्टला कधी त्रास नाही झाला त्या रूम मध्ये राहणाऱ्या गेस्ट?
गेस्टला त्रास कधी झाला पण ते असं झाला पण असेल तरी ते गेस्टने आम्हाला कधी सांगितलं नाही सगळं गोष्ट.
अच्छा, तुम्हाला सांगितलं नाही.
हां. तर पण गेस्ट येऊन बसायचे ते रूमचे, असं म्हणजे मोस्टली गेस्ट लोक येऊन ना रात्री कधी कधी बसायचे आणि आमच्या बरोबर एक एक दीड तास बोलायचे की तुम्ही कुठे राहतात, काय, असं म्हणजे नॉर्मल.
हम्म. हा हा, इन्फॉर्मेशन.
हा, नॉर्मल गोष्ट आमची व्हायची असं. ते एक दिवस काय झालं, एक महाराष्ट्रीयन गेस्ट होते, ते आले, ते वयस्कर होते म्हातारे काका. ते आले आणि मी त्यांचं चेक इन केलं नाईटला. आणि नाईटला चेक इन केलं, चेक इन करता करता ते मला ना हनुमानचे फोटो दिलं, म्हणजे बजरंगबलीचा फोटो दिला आणि ते फोटोच्या पाठीमागे हनुमान चालीसा लिहिलं होतं.
अच्छा.
असं. तर हनुमान चालीसा लिहिलं होतं. मग मी ते हनुमान चालीसा माझ्या वरच्या पॉकेटमध्ये ठेवलं आणि ते बोलले की तुझ्याकडे ठेव हे. तर मी पॉकेटमध्ये ठेवून आपलं नॉर्मल रुटीन चालू होतं. तर नॉर्मल रुटीनमध्ये पण म्हणजे असं रात्री मी असं रेस्ट करायचो, असं नॉर्मल असं बसला सोफ्यावरती जाऊन रिसेप्शनच्या या सोफ्यावरती, कधी रात्री गेस्ट नाही आहे आज, रूम म्हणजे खाली आहे पूर्ण, तर गेस्ट नाही आहे, आम्ही सोफ्यावरती असं रेस्ट करायचो. तर काय व्हायचं ना, माझ्याबरोबर माझ्या कानात येऊन ना वरडायचा जोरात जोरात माणूस.
अच्छा.
तो माणूसचा आवाज होता.
हम्म.
तो येऊन रात्री वरडायचा जोरात जोरात.
हम्म.
तो मला टच नाही करायचा, का माझ्याकडे ते बजरंगबलीचा फोटो होता आणि हातावरती हनुमान चालीसा लिहिलं होतं,
हनुमान चालीसा, हा हनुमान चालीसा होता जवळ म्हणून.
जवळ होतं. तर तो वरडायचा कानाकडे येऊन जोरात जोरात असा, आणि माझ्या मित्राला पण त्रास द्यायचा, म्हणजे माझा जो कलिग होता तो, त्याला पण त्रास द्यायचा असा. तर हे सगळं माझ्या संगती गोष्ट होत होती. मग एक दिवस मी हनुमान चालीसा माझ्या घरी विसरलो. ज्या दिवशी मी ते घरी विसरलो ना हनुमान चालीसा, मग रात्री मी आलो नॉर्मली आणि सकाळी असं 5:30-6 वाजताची गोष्ट ही. तर नॉर्मल असं काम म्हणजे बसलो होतो, बसलो तर माझा ना पाय कोणीतरी खेचला असं जोरात असं.
अरे अरे बापरे.
हां,
हम्म.
तर पाय खेचला. मी बोललो असा कोण माझा पाय खेचला.
हम्म.
आणि सकाळी 5-6 वाजता कसं थोडी झोप येतात, तर असं असं डोळे बंद करून असं नॉर्मल सोफ्यावरती बसलोय, लगेच फटाकून मला कोणतरी पाय खेचला.
हम्म.
मी बोललो, मी परत बघितलं असं कोण नाही.
तो कलिक नव्हतं साऊ सोबत?
हा, कलिग नव्हता तेव्हा, कलिग कुठेतरी खाली गेला होता वॉशरूमला, तर मी एकटाच होता असं.
कलिक सोबत. हम्म. हम्म.
आणि जास्त करून एकटा राहिला तर त्रास द्यायचा.
अच्छा.
हा, असं म्हणजे तुम्ही दोघं, जसं दोघं कलिग बसले आम्ही, म्हणजे दोघे पण, तर नाही असं त्रास द्यायचा असं. या माझा कलिग बसलाय रिसेप्शनवरती आणि मी सोफ्यावरती असं बस रेस्ट करतो डोळे बंद करून. या स्टाफ नाही, म्हणजे हॉटेलमध्ये आज गेस्ट नाही, कमी आहे, तर असंच रेस्ट करायचो आम्ही.
कोणी नाही. हम्म. हम्म.
म्हणजे रूममध्ये नाही जायचो, इथं सोफ्यावरतीच रेस्ट करायचो. रिसेप्शनवरती आमचा एक सोफा पण होता. तर एकटा राहिला तर तो थोडासा असा त्रास द्यायचा. आणि माझा कलिग कधी चाय घ्यायला गेला रात्रीच्या टायमाला, चाय पियायचं थोडासा मन करायचं, तो चाय बनवून आणायचा, खाली जाऊन चाय आणायचा, तर ते आम्हाला त्रास द्यायचा ही गोष्ट असं.
हम्म. हम्म. हम्म.
तर थोड्या टाईममध्ये नंतर ते हनुमान चालीसा ठेवायला लागलो तर मला त्रास झाला नाही असं.
हम्म.
म्हणजे आमचं सांगतो दोघांबरोबर, आमच्या कलिग दोघांबरोबर हे होत होतं. आणि तो त्या दिवशी तो जो बोलत होता म्हणजे की मी जातो झोपायला आणि तो लगेच आला 10 मिनिटांनी, त्यांनी ते पण मला बोलला, मला पण असं तुझ्यासारखा कोणतरी दाबत होता. तर असा, तर हे एका रूममध्ये नाही, असे आमच्या हॉटेलचे 2-4 रूममध्ये होत होतं ही गोष्टी.
अच्छा. मग त्यांनी त्यावेळेस सांगितलं नाही, त्याने नंतर सांगितलं.
नाही सांगितलं. हा, तो बोलला तू नवीन आहे, तू घाबरणार असं सगळं.
हा, म्हणून त्यांनी सांगितलं नाही.
पण त्यांनी बघितलं मी घाबरत नव्हतो या गोष्टीला, आणि म्हणजे थोडंसं हे करत होतो की ठीक आहे, इग्नोर करत होतो. आणि तो पण मला समजत होता की असं काय नाही काय नाही, म्हणून मी पण इग्नोर केला, सगळं झालं. पण जेव्हा त्यांनी सगळं सांगितलं नंतर मग थोडंसं मी पण घाबरायला लागलो की हे काय आहे माझ्याबरोबर होतंय असं. आणि म्हणजे कंटिन्यू होत राहिलं आमच्या संगती. जेव्हा पण आमची नाईट शिफ्ट व्हायची, नाईट शिफ्ट आम्हाला लागायचो, तर नाईट शिफ्टमध्ये आमच्या संगती व्हायचं इन्सिडेंट्स. आणि हे जास्त करून व्हायचं ना फ्रायडेला, फ्रायडे आणि वेनसडे.
अच्छा.
आमच्या संगती इन्सिडेंट नाही झाला, पण तो CCTV मध्ये थोडंसं काहीतरी असं हलचल आम्हाला दिसायचं की काय, म्हणजे असं स्क्रीनमध्ये दिसायचं की काहीतरी आहे, कोणतरी जातोय येतोय, ऍक्टिव्हिटी दिसायची की एक ब्लॅक शॅडो असं म्हणजे क्रॉस होतोय, म्हणजे रिसेप्शन वरून असा तो गेला आणि शिडीनी फर्स्ट फ्लोअरवर जातोय.
हम्म, ऍक्टिव्हिटी होते. ओके. हो.
म्हणजे हे इन्सिडेंट आमच्या आता बघा अंगावर असं काटा आला. तर ते इन्सिडेंट आम्ही तो मला दाखवायचा, आम्ही बिंदास झालो होतो.
बापरे.
हा, बिंदास झालो होतो. तर तो बोलायचा, तू टेन्शन नको घे, मी आहे तुझ्याबरोबर. तो मला असा इशारा करायचा, असं CCTV म्हणजे स्क्रीनकडे बघ, तर असं कोणतरी माणूस असं रिसेप्शन कडून असा आला आणि असं वरती फर्स्ट फ्लोअरवर जातोय करून. तर आम्ही बघायचो नॉर्मल आणि एक दुसऱ्याला हसून इग्नोर करायचो, मस्ती करायचो असं.
म्हणजे ते स्क्रीनवरती दिसायचं पण असं स्पष्ट दिसायचं?
हा, स्पष्ट म्हणजे एकदम लक्ष देऊन बघायला लागायचं ते, म्हणजे जो ब्लॅक वाला ते एक होता ना शॅडो, त्याला स्पष्ट बघायला लागायचं, म्हणजे एकदम लगेच दिसायचं नाही.
शॅडो.
पण तो म्हणजे आम्हाला सवय झालं होतं, तर आम्ही बघायचो, आम्हाला समजायचं हा इथून असं कोणतरी गेलाय करून, असा बाजूनेच जायचा. असा बसलोय रिसेप्शनकडे, रिसेप्शन करून असं गेला आणि शिडीवरून फर्स्ट फ्लोअरवर जातोय करून. तर हे सगळा अनुभव आम्ही केला ते हॉटेलमध्ये आणि खूप त्रास पण काढला हॉटेलमध्ये खूप. माझ्या बॉसला पण आम्ही नाही बोलू शकत, तर बॉसला पण बोलायचं, बॉस बोलायचं तुम्ही खोटं बोलतात, तुम्हाला नाईट शिफ्ट नाही पाहिजे म्हणून असा. आणि गोष्ट नंतर बॉसला पण माहिती होती, पण बॉस म्हणजे डिस्क्लोज नाही करत होता आमचा की तुम्ही नंतर म्हणजे जास्त लोकांना माहिती पडेल, हॉटेलचं नाव खराब होणार असं सगळं.
बरोबर आहे ना.
तर मग एक घरी येऊन मग मी माझ्या घरी येऊन सांगितलं आई वडीलला की असं असं म्हणजे हॉटेलमध्ये सगळं चाललंय करून. ते 15-20 दिवस आमचं जो झालं सगळं सांगितलं. ते बोलले की ठीक आहे, लगेच ते लगेच. मला कामाचं गरज होतं तर मी लगेच काम सोडलं नाही. मग मी दुसरं काम शोधलो, एक हप्ता 10 दिवस लागले मला काम शोधायला. दुसरं काम शोधला आणि जसं मला काम भेटलं नंतर मी तिथे रिझाईन दिलं असं.
ओके.
आणि ते हॉटेलमध्ये तो मित्र अजून पण काम करतोय तिथे.
अच्छा, तो आता पण कॉन्टॅक्ट मध्ये आहे?
हा, माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि त्यांनी पण करतोय काम आता तिथे आणि ठीक आहे.
गट्स म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर हिंमत आहे. तो आता पण म्हणजे इतकं झालं तरी पण तिथे तो जॉब करतोय.
हा हा, असं. तर नंतर मग मी आता पण हा म्हणजे आम्ही आमचं बोलणं होतं कधी कधी फोनवरती असं.
मग तो सांगतो आता पण की ते असं होतंय सगळं?
हा, आता पण कधी कधी होतं त्यांच्याबरोबर असं.
आता त्याला तर सवय झाली असेल.
सवय झाली म्हणजे ते कसं होतं ना कोणाकोणाला की हा इथे कोणतरी आहे, ठीक आहे, आपल्याला काम करायचं बस असं.
हा.
तर त्यांचं माइंडसेट तसं होतं.
ओके.
हा, तर त्यांच्या म्हणजे ते तो गावावरून पण त्याला आणि त्याला म्हणजे कोणीतरी कसं धागा बिगा दिला होता, तावीज दिली होती, तर तो थोडा सेफ होता. तो म्हणजे तेव्हा मग तो म्हणून तो बिंदास काम करत होता की म्हणजे माझ्याकडे तावीज आहे, धागा आहे, ते तावीज आणि धाग्यामुळे त्याला काय त्रास होत नाही असं.
काम करतो.
मग नंतर मी रिझाईन दिला आणि मी तिकडे जॉब सोडलं.
तुम्ही अजून एक तुमचा अनुभव सांगणार होते जे तुमच्या मैत्रिणीसोबत झालेला आहे, तुम्ही सांगत
तर ते मी आज तुम्हाला एक छोटासा एक अनुभव सांगणार आहे. ते माझ्या मैत्रिणींच्या बहिणीबरोबर घडलेली अनुभव आहे आणि तिने मला सांगितली होती ही स्टोरी, तर मी तुम्हाला सांगणार आहे, छोटीशी आहे.
ओके.
तर ते ही अनुभव जो आहे हे 10-15 वर्ष, म्हणजे अराउंड 15 वर्ष झालं ही गोष्टीला. तर तेव्हा ते कॉलेज टाईमची गोष्ट आहे. तर जेव्हा ते कॉलेजमध्ये होते, तर हे कॉलेज मुंबईमध्ये वेस्टर्न लाईनमध्ये हा कॉलेज आहे. तर ते कॉलेज सुटला आणि ते कॉलेज सुटल्यानंतर आपले आपले मुलं सगळे गेले. नंतर हे थोडं कॉलेजमध्ये सुटल्यानंतर टाइमपास करत होते कॉलेजमध्ये.
कॉरिडॉरमध्ये.
हां, कॉरिडॉरमध्ये.
ओके.
तर ती माझी मैत्रीण होती, तिची बहीण होती आणि बहिणीबरोबर ते अजून त्यांचे 2-3 मैत्रिणी होते. असं ते लोक टाइमपास करता करता कॉरिडॉरमध्ये टाइमपास करत होते. करता करता ते लोक बाहेर निघाले, चला बाबा लेट होते घरी जायला, आपण निघू करून निघाले.
निघाले.
आणि ते स्टेप्सवरती कॉरिडॉरवरून बाहेर आले, स्टेप्सवरती खाली उतरत होते ग्राउंड फ्लोअरला यायला. तेवढ्यामध्ये असं एक शॅडो क्रॉस झाला. पण तेव्हा त्यांना काय असं वाटलं नाही की बाबा ते असं बघितले नॉर्मली, तर असं वाटलं की कोण गेला असा.
हां. हां. हां, सगळ्यांना दिसलं ते.
हां, सगळ्यांना दिसला. तर तेव्हा त्यांना, हां, तेव्हा त्यांना काय वाटलं नाही.
असं शॅडो गेल्यासारखं.
मग ते नॉर्मल आपल्या मस्ती करता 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 आपल्या घरी पोहोचले असले. नंतर दुपारच्या 4 वाजता जवळपास ते पोहोचले घरी. मग नंतर संध्याकाळी झालं तर जो माझी मैत्रीण होती, ती माझी मैत्रिणीची जो बहीण होती, छोटी बहीण, तर ती थोडंसं विचित्र बिहेवियर चालू केलं करायचं तिने घरात.
विचित्र म्हणजे कसं?
म्हणजे असं नॉर्मल असं बघून हसायची, नंतर हसत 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 सगळ्यांना बघायची, असं असं हसत राहायची खाली.
अच्छा.
हां, असं तुम्ही येत आता किचनमधून एक्झाम्पल येत आहे तर तुम्हाला बघून असं हसणार ती. मग कोण कुठं आला तर त्याला बघून हसणार.
आधी नव्हता तिचा असा.
हा, असं नव्हतं, असं कधीच नव्हतं तिने केलं कधी. आणि असं बघत बघत तोंडातच असं बडबडायची असं, आणि वरती बघत राहायची खूप टाईमपर्यंत. तिथं असं भिंतीकडे बघायची, असं करायची.
अच्छा.
तिची आजी बोलली, हा ही अशी का करते ही विचित्र असं.
हं.
तर तिची आजी पण थोडं शॉक झाली.
हं.
तर तिच्या म्हणजे माझी मैत्रिणीला विचारलं, अरे बाबा हे काय आहे, ही असं का करते? जेव्हापासून म्हणजे कॉलेजपासून आल्यानंतरपासून हिचं हे चालू झालं. काय कॉलेजमध्ये काय कुणाच्या बरोबर भांडण झालं काय, कोणी काय हिला बोललं काय, या टीचरनी काय ओरडलं असं.
हं.
ती बोलली काय नाही, नॉर्मल होतं सगळं, आम्ही नॉर्मल होतो, मस्ती वस्ती केलं सगळं, चांगलं एन्जॉय केलं आणि आलो घरी. तिच्या आजीला थोडंसं विचित्र वाटलं, तर ती आजीने थोडं एक दोघं एक जागाला दोन जण जागाला विचारलं असं. तर ते नंतर तिला माहिती पडलं आजीला की जेव्हा हे लोक कॉरिडॉरमधून ते स्टेप्स उतरत होते ना, शॅडो क्रॉस झाला. तो शॅडो क्रॉस झाला आणि तो तिथे तिच्या अंगात घुसला तो.
अच्छा, तो शॅडो जात होता आणि ही मध्ये आली त्याच्या.
हा, मध्ये आली.
अच्छा.
मग मध्ये आली नंतर ती जेव्हा म्हणजे त्यांना पण ते आठवण आला ते गोष्टी, कुणाला, ते माझ्या मैत्रिणीला आणि त्यांच्या फ्रेंड्सला, की आपण एक शॅडो बघितला होता जाताना, पण माणूस कोण नाही दिसला, पण शॅडो दिसला.
ओके.
ते बोल, मग तिने ती मैत्रिणी ती जी आजीने मैत्रिणी जी आजीला सांगितलं की हा मी असं शॅडो बघितला होता खूप करून असं असं झालं. मग का ते घरात सगळं डिस्कस झालं. मग नंतर 2-3 दिवस ती आजारी पडली, तिचा बॉडी खूप पेन व्हायचा, म्हणजे अचानक मध्ये मध्ये जोरात जोरात हसायला लागायची, केस उघडा करायची आणि नाचायची घरात, असं सगळं करायची ती.
बापरे.
तर हे 2-3 दिवस असं चालू झालं चालू झालं. नंतर ते थोडंसं तिच्या आजीला हे सगळ्या गोष्टीचा अनुभव पण होता.
ओके.
हा, मग ते आजीनी थोडंसं सगळं करून पूजापाठ केलं घरात आणि ते सगळं करून ते काढलं. काढल्यानंतर पण ते 3-4 दिवस तिला संगती चालू होतं हे सगळं. मग नंतर स्लोली स्लोली जसं दिवस जात गेलं ते सगळं नॉर्मल झालं.
ओके. मग आता ते ठीक आहे?
हा, आता ठीक आहे. नंतर अजूनपर्यंत तिला असं आता काय झालं नाही.
ओके.
तर हे सगळं म्हणजे आम्ही एक हे लेसन पण आहे, आपण कुठे जातो तर लक्ष द्यायचं, झाडाकडून जातो या कुठून असं आपण जातोय रस्त्यावरून, ते सगळं लक्ष द्यायचं की हे सगळं आमच्याबरोबर नाही होत आहे.
ऍक्च्युली ते काय होतं माहिती का, ते स्पिरिटचा तो टाइम असेल आणि त्या टायमामध्ये ही तिथे सापडली त्याला, आणि ते मग तिच्या ह्याच्यामध्ये म्हणजे ती एक एंटिटी आणि हिचा टायमिंग एक झाला ना, तर ते टायमिंगमुळे ते मॅच झाल्यामुळे ते तिच्या पाठी आलं, असं झालं.
हा, एक झाला. हा, माझं असं ये.
ते काय आता स्पिरिटचा एक टाइम पण असतो याय जायचा, तर त्याच्या टायमामध्ये आपण सापडलो की आपल्याला ते त्रास द्यायचं चालू करतं.
हा, जात जात.
Thank you Dishant, तुमचा अनुभव खूप छान होता हा. आपण दिशांतचा अनुभव आवडला असेल, नक्कीच आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much, धन्यवाद.